तर नमस्कार मित्रांनो, मी Ganesh poul कृषी ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आता शेताकडे आलो आहे. झेंडूचं झेंडूवर आहे ना अतिशय भयंकर करप्या रोग पडलेला आहे. एकदा फवारणी घेतलेली आहे आपण, काजू आणि कुठलं तरी औषध होतं त्याची फवारणी घेतली आहे, तरी बी करप्या काय म्हणजे बंदच होईना. हो का, असा हे तुम्ही बघू शकताय, असा करप्या पडायला डेंजर म्हणताना. होय, झाडं कशी चालली हे करप्या या पाहिजे, करप्या आणि आळे आहे ते डेंजर फ झाले आता. म्हणजे औषध आणायला आता ह्याचा मी फोटो काढून पाठवलो आहे औषध आणण्यासाठी, आता त्याच्यासाठी आलो शेताकडं. तुम्हाला औषध मारताना मी व्हिडिओ दाखवते. आणि आता आपण बागेतली फुलं फुलं तोडलेले ते मी व्हिडिओ बघितला मागचा. तर बघा, हो का, अशी असं काय तर व्हायला झाडांना. हो, इथं बघू शकता झाड असं म्हणजे प्रत्येक लाईनीला कमीत कमी एक दोन झाडं म्हणजे दो दोनच्या पुढे जायची झाडं करप्या होऊन पडलेली आडवे तिडवे असे मोडून ते अतिशय असे म्हणजे झाडांचं हे झाले आता हाल बिकट. आणि जे रानात जे पाणी थांबलं होतं ना तिथं तर काय सांगता, बाद झाडं म्हणजे मोठी झाली नाही तिथे झाडं काय की बाबा. इथं अजून चिखल आहे, अजूनसुद्धा पाणी. आता पाऊस बंद होऊन दोन तीन दिवस झाले तरीसुद्धा अजून बी पाणी आहे रानात. हो का, आणि का इकडली झाडं तर पाक बघू शकता तुम्ही कसे गेले ते, पिवळसर पडून झाडं गेले ते. हो का, इकडले बी म्हणजे पाणी ओव्हरले झालं त्यांना, पाणीच पाणी लय बेकार हालत झाली झाडांची ते. काही करपे असं शेंडा धरून ते बघा जळत खाली पत्र बुडापत्र. बघा आता कसं चालले काळं पडत असं शेंडा धरून. ह्याला बी आहेच त्यांना प्रत्येक लाईनीत एक दोन तीनच्या पुढे आहे तीच म्हणायचं ना, हे नव आहेच प्रत्येक लाईनीत. बाग काय पण नात खोळा आल्या पण करप्या म्हणताना आहेच रोग, काय करावं त्याला औषध मारण्यासाठी. आता औषध आणायला गेली ते बाबा, एकदा फवारणी झाल्या तरीसुद्धा म्हणजे करप्या आहेच अजून काय ते डेंजर. होय, कसला बेकार रोग आहे करप्या ह्याच्या बाळाला पण हे. हो का, इथं झाडं कसलं बसले हो का, इथं बारक सुधरू दिलं नाही म्हणतात झाडाला करप्या धरल्या झाल्या चालू झालं ते.
आपण हो काही झाड बघा कसे गेले, आळीसुद्धा पडली. आपण फवारणी केलो एकदा तरीसुद्धा म्हणजे करप्या हे होई नाही. एवढा पावसानं ती असं पाऊस पाऊस हाणतंय चांगलं, एकदम उघडते ऊन देते त्याच्याने करप्या पडताय असं होतंय. पाऊस एकदम माराले ऊन पडाले आणि ते उघडलं का अजून करप्या व्हायला हे असं हो असं बघू शकता तुम्ही. आणि इकडे बी जरा पाणी थांबत होतं कसं इकडल्या जरा असं म्हणजे इकडनं पाणी जात नव्हतं, इथं असं मध्ये खड्डा असल्याने इथे ह्या बाजूला हो का, ह्या बाजूला असं खड्डा असल्याने आहे, त्यामुळे बघू शकता तुम्ही झाडे इथली म्हणजे गिड्डीच बसली ती बारकीच होय अशीच. इथं बी करप्या पडल्या थोडा इकडं, आणि ते झाडं असं गिड्डीच बसली. आणि इकडली झाडं म्हणजे लेट झाली ती फुलं म्हणतात, आणि इकडली अजून आत्ता कळ्या आत्ता उमलायला त्या म्हणतात चांगल्या प्रकारे. तिकडलं कसं पाणी थांबत नाही त्या म्हणजे टागेला कसं खडका जरा आणि ते आहे तिकडं फुलं चांगली उमलली ती, पाणी बिणी तिथं थांबत नाही तिथं. मग जिथं पाणी थांबते ना तिथं फुलंच लागले नाही ते अजून नीट. आत्ता असं कळ्या लागायला तेव्हा हे असं कुठंतरी एखादं फुल लागले नाहीतर असं कळ्या आत्ता असं कळ्या उमलते आता हो का. हां इथले इथे आता ह्याच्यातलं एक एक तुम्हाला दाखवतो रिझन हो का, बघू शकता तुम्ही. आता इकडे आहे ना ही चढा बाजूला, आता ही चढ बाजूला असल्यामुळं कसं झालं हो का, ही चांगलं उमलले फुलं इकडले. आता ही चढ बाजूला, आता ही पाणी इकडले सगळं खासं इकडनं पाणी आलं का इकडं खाली जाते, खाली इकडं थांबते मग पाणी. मग इथले इथं असून सुद्धा बघा फरक आहे, ते फुल लागले ती त्याच टायमाला लावले झाडं तरीसुद्धा इथे फुल लागली ती. आणि इकडे म्हणताना अजून फुलं म्हणजे आता कळ्या चांगल्या असं हे झालं लागलं. आणि एक एका झाडानंतर कळ्या बी लागल्या त्या अजून, अशी गोष्ट आहे. पाणी म्हणताना किती चांगले बी पाणी आहे आणि किती वाईट बी आहे झाडासनीसाठी. पाणी बघू शकता तुम्ही कसलं आहे, लय डेंजर आहे बाबा. पाऊस येत नसल्यावर पाऊस या वाटते आणि पाऊस लय झाला का नको वाटते, म्हणजे करावं तर काय बायला नाही हो का. हे पूर्ण आपलं प्लॉट बघू शकता नजारा, प्लॉट हा एक नंबर. पण कसं झालं आहे करप्या हा रोग म्हणजे लय अतिप्रमाणानं वाढाला आहे. आणि एक लोकांची तर प्लॉट असा अख्खी अख्खी झेंडू लावलेला आहे ना, सगळं जळून गेले. त्यांना असं का नाही असं सांगायचं. आमच्या ते एक औषध मारायला आलेले होते मामा, त्यांचेसुद्धा असं कितीतर झाड जळून गेलं म्हणजे जागेवरच, किती झाडं पावसामुळं ते झेंडू असं सांगायचं ते आम्हाला. मी म्हणल्यावर ते करप्या झाल्या असं झालं तसं झालं म्हणल्यावर मग आज नाही तर उद्या औषध मारणार आहे करप्याचं, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो ते बनवून. तर मित्रांनो आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.